नमस्कार मंडळी, Maharashtra Tak मध्ये आपले स्वागत करतो. आज बीड जिल्ह्यातील सहा विधानसभेचा निकाल आता जाहीर झालेला आहे. सकाळपासून अनेकांचे लक्ष विधानसभेच्या बीड जिल्ह्यातील सहाची सहा जागाकडे लागलेले होतं. आता सहा जागावरचा देखील निकाल जाहीर झालेला आहे. बीडमधून महाविकास आघाडीचे संदीप क्षीरसागर हे विजयी झाले आहेत आणि बीड जिल्ह्यातील एकमेव जागा जी महाविकास आघाडीला जिंकता आलेली आहे. इतर पाचही जागा महायुतीने जिंकल्या आहेत. यामध्ये आष्टीमधून सुरेश धस हे विजयी झालेले आहेत. गेवराईमधून विजयसिंह राजे पंडित हे विजयी झालेले आहेत. माजलगावमधून प्रकाश सोळंके, परळीमधून धनंजय मुंडे तर केजमधून देखील नमिता मुंदडा या महायुतीच्या उमेदवार विजयी झाल्यात. केजमधील लढत जी होती ती अतिशय अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. मात्र शेवटला नमिता मुंदडा यांचा हा विजय झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak channel subscribe करून ठेवा. जय महाराष्ट्र.